विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी कुमारभारती व्यवसाय यामधील प्रकरण 13 थोडं आ भारनियमन करूया या पाठाचा संपूर्ण व्यवसाय उत्तरासहित पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर पाठांची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा.
एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण उत्तरे तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा प्रकारे आपण संपूर्ण पाठाची उत्तरे पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या प्रकरणांची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा.